नमस्कार मैत्रिणींनो, Modern Ladies Tailorमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी बोटनेकमध्ये एक blouse design घेऊन आलेली आहे. पहा, हा बॅक आहे. मी इथं हा असा अंडाकारसारखा शेप दिलेला आहे आणि त्याच्या खाली इथं एक ब्रॉच अटॅच केलेला आहे. पहा, आपण इथं ब्रॉचला बटरफ्लाय असं शेप दिलेला आहे. हे खूप सुंदर दिसते आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये पण आहे. पहा, आणि त्यानंतर मी इथं स्लीव लाँग केलेले आहेत आणि लाँग स्लीवला ही अशी डिझाईन बनवलेली आहे. पहा, आणि इथं आपण मोती अटॅच केलेले आहेत हे. आणि समोरून मी प्रिन्सेस कट ठेवलेला आहे. पहा, प्रिन्सेस कटचा परफेक्ट शेप कसा येतो त्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ पण करणार आहे. प्रिन्सेस कटमध्ये आपण क्रॉसपट्टीचा पण बनवू शकतो किंवा बिना क्रॉसपट्टीचा पण आहे. हा बिना क्रॉसपट्टीचा आहे. फिटिंगला खूप व्यवस्थित बसतो. पहा मैत्रिणींनो, ही blouse design तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Modern Ladies Tailor या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.